उन्हाळ्याची सुट्टी संपली आणि मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत. मुलं उत्साहाने स्कूल व्हॅनने शाळेला जात असल्याचं चित्र आहे. त्यात गुजरात येथून धक्कादायक घटना समोर आली आहे. चालत्या स्कूल व्हॅनमधून दोन शाळकरी मुली पडल्या होत्या. व्हॅनचा मागील दरवाजा नीट बंद न केल्यामुळे ही घटना घडल्याचं समजतं आहे. व्हॅनमधून पडल्यामुळे मुली किरकोळ जखमी झाल्या. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि यानंतर अनेक पालकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरात शहरातील वडोदरा येथील मांजलपूर परिसरात ही घटना घडली. ही घटना 19 जून रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास घडली. व्हिडिओत दिसल्याप्रमाणे पांढऱ्या रंगाची स्कूल व्हॅन विद्यार्थ्यांना घेऊन जात होती. व्हॅन रस्त्यावरून जात असताना अचानक मुलींचा मोठा आवाज ऐकू आला. अचानक चालत्या व्हॅनमधून दोन मुली खाली पडल्या. स्थानिकांनी घटना पाहताच मुलींच्या मदतीसाठी धावाधाव केली. या घटनेत मुलींना किरकोळ जखम झाली आहे. मात्र पालकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या घटनेनंतर पालकांनी व्हॅन चालकाविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला आणि त्याला अटक देखील झाली आहे.